झालं नाही का?
आज आलोय सुवर्ण वहिनीच्या शेतात. ऋतून काय काम केलं ग ऋतू? ते कशी चिखलान पाय भरले तिचे. काय काढलं? काय काढलं?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी कुणी कुणी काढली बरं?
मम्मीनी, पप्पानी, मी.
तुम्ही तिघ. आणि हे लोट्या काय करत होता हे?
नाचत होता.
ते नाचत होता होय. त्यांनी नाही काढली का?
नाही.
आमची ऋतूच कामाची बरं का. ऋतू लय कामाची. हं? आता एवढी भाजी धुवून काढायची घरी नेऊन पा आणि मग बाजारात घेऊन जायची पा वहिनीला. वहिनी, वानुळा ग सकाळीच नेला, मग डबल आता डबल आले ना मी. बघा आता सकाळची वेगळा वानुळा, आता परत आले, परत वानुळा वेगळा आहे की नाही ऋतू? डबल वानुळा पाहिजे की नाही? डबल आले ना मी. ए चावी बरं का इथं पिशवीत. चला, भाजी घेऊन जायचंय घरी आता.
तुम्ही वाटाणे या.
कुठून? तुम्ही कुठून जात? बर, ते चालले तिकडच्या साईडने, ते म्हणे इकडून जा तुम्ही आता. चालले तो वहिनी ते आता. ऋतू, तिकडून नाही जायचं आपल्या, इकडून जायचं. चल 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 चल. ते चाललेत आता, आपण इकडून जाऊ. मेथी कोथिंबीर अशी भरपूर आहे पा अजून. एवढी तर काढली सकाळी होती एवढी पा इथं. सकाळीच वानुळा घेऊन गेले तरी पण म्हटलं मी तिला. सध्या मेथी कोथिंबीर विकत आणायची गरजच नाही पडत आता. ही परवा दिवशी घेऊन जाऊ म्हटलं. इथं आहेत कांदे. ऋतू चालली तशी चालली तिच्या पाठीमागं मी पण. ती चालली ती पाच चिखलातून तिथून. परत आम्ही रस्ता बदलला. आता इकडं पण सगळा चिखल. इथून ये, इथून ये, चल चल. ही बघ, इथं दगड टाकला होता सकाळी आम्ही. इथून जायचं. भैया म्हणतो इथंच थांबायचं अथर्व सोबत. तू चल वरती खेळा तुम्ही तिथं, मी जाणार आहे, मग तुम्ही खेळा सगळेजण. हा चला. अथर्व पण आला, त्याला म्हटलं चल तू पण, भैया ते खेळते मग. ऋतू तर लुटू लुटू चालली पुढं. ऋतू, अगं चावी तुझ्याकडं, मम्मी पप्पा तर घरी गेलेत. चल लवकर, आपल्याला जावं लागेल मग, नाही त्यांना बाहेरच बसावं लागणार आपल्याला जाऊपर्यंत. अगं कुठं चालली? थांब थांब.
खरंच केला
ती पळती आता बरं का, लागली पळायला.
अशी व्हिडिओ करते.
हा बाई, ऋतू पण तयार झाली का? आम्ही चाललो तर आता बाहेर. ऋतू पण झाली तयार.
चालली आहे.
जा मग, आम्ही पण निघालो आता. ही कुठं निघाली आणि ही कुठं चालली? ही पोरगी कुठं चालली?
ही बी यायची आत्या संग.
यायचे बाई माझ्यासोबत. हा.
यायचं?
आत्यासोबत जायचे आणि दीदी.
तुला तू ये मग, चल.
ओय काके.
यायचं का तुला?
काके, ओय काके.
चल, आम्ही पण चाललो, ते पण निघालेत आता.
किती जुड्या?
वहिनी, बस पुढं, पुढं बस. तू बस पुढं मग.
माझा आधी थांबा तुम्ही, अजून अजून एक वर्ष जाऊ दे, ते सगळ्यांना नेत असत.
कोण, अथर्व का?
हा, आता मला नेतोय तो.
होय रे.
गाडी पळून आणतोय.
गाडी पळून आणतो काय?
गाडी पळून आणतो तेव्हा तो तू घरातून बाहेर येतो, गाडीच नाही दिसायची, आला घेऊन.
ऋतू, मम्मीला म्हणा गाडी चालव पटकन, मी लगेच मागून बसते.
आपल्याला पप्पा येणार.
आम्ही येतो फिरून मग हा. होय ग, फिरून येतो आम्ही. चल, बाय.
बाय.